विद्यार्थी मित्रांनो, मी Arjun Dangat तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या swarajya chalu ghadamodi या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आणि सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांना आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो, कारण आपण आता आपले पंच्याहत्तर वर्ष जे आहे ते पूर्ण झालेले आहे स्वातंत्र्याला आणि तसंच आपला हा स्वातंत्र्य सॉरी प्रजासत्ताक दिन देखील पंच्याहत्तरावा आहे, त्यामुळे त्यासाठी सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा. आणि आपला प्रश्न सुद्धा तुम्हाला दिसतोय की पहिला प्रश्न देखील आपण त्याच्या संदर्भामध्येच घेतलेला आहे. तर हे जे काही सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या व्हिडिओमध्ये चर्चेला घ्यायच्या आहेत. आपलं येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्या दृष्टीनं, म्हणजे आता काल एका विद्यार्थिनीची कमेंट होती की पोलीस भरतीच्या संदर्भात माहिती द्या, तर त्या सगळ्या गोष्टी आपण लेक्चरमध्ये कव्हर करत असतो. फक्त तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला आणि आपला व्हिडिओ रोज सहा वाजता येतो, त्यामुळे थोडं लवकरात लवकर व्हिडिओ बघितला तर तुमच्या जास्त अजून ते लक्षात राहणार आहे. तर आपण आता सुरुवात करूया आणि आज आपला पहिला मुद्दा जो आहे तो नेमणुकाच्या संदर्भामधला आहे बघा. आणि या नेमणुका तुम्हाला खरं तर पोलीस भरतीच्या दृष्टीने जास्त महत्त्वाच्या आहेत आणि त्याचबरोबर एमपीएससीच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचे आहेत. फक्त फरक सांगतो तुम्हाला कसे विचारले जाऊ शकतात. तर अगोदर नेमणुका बघून घ्या, नंतर तुम्हाला प्रश्नाबद्दल माहिती देतो. या ठिकाणी जगदीप धनखर यांच्याबद्दलचा मुद्दा आपण बघितला होता बघा, पॉंडिचेरी विद्यापीठाचे ते पदसिद्ध कुलगुरू आहेत. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची नेमणूक आहे डॉक्टर सुनील भिरोड यांची. आता हे सुनील भिरोड व्यवस्थित लक्षात ठेवा, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे तंत्रज्ञान विद्यापीठ जे आहे त्याचे कुलगुरू बनलेले आहेत. कोण बनलेत? डॉक्टर सुनील भिरोड. आणि कुलगुरूची नियुक्ती कोण करत असतं तर राज्यपाल करतात, हे लक्षात ठेवा, राज्यपालांकडून केली जाते, महाराष्ट्राच्या राज्यपालांनी त्यांची नियुक्ती केली आहे. त्यानंतर पुढचे व्यक्ती बघा डॉक्टर विजय फुलारी. आता हे फुलारी जे आहेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर याचे कुलगुरू बनलेले आहेत. त्यानंतर मिलिंद बाराहते यांची नेमणूक जी आहे ती संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या कुलगुरू पदावरती झालेली आहे. आता ह्या कुलगुरूंच्या नियुक्त्या आहेत त्या व्यवस्थित लक्षात ठेवा, नंतर तुम्हाला प्रश्नाबद्दल माहिती सांगणार आहे. न्यायमूर्ती अभय आहुजा जे आहेत हे मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून त्यांना त्यांच्या नियुक्तीला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर न्यायमूर्ती अभय आहुजा सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आणि हे तीन कुलगुरू जे तुम्हाला दिसत आहेत हे व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण यांच्यावरती तुम्हाला जोड्या लावाचा प्रश्न जो आहे तो mpsc कडून येऊ शकतो. mpsc कडून जोड्या लावाचा प्रश्न आणि पोलीस भरतीमध्ये संदर्भित जिल्ह्यामध्ये, म्हणजे तुम्ही आता छत्रपती संभाजीनगरला जर फॉर्म भरला तर तुम्हाला मग हे विजय फुलारी जे आहेत यांच्याबद्दल प्रश्न येऊ शकतो करंटच्या बेसवर. कोणी पुण्यामध्ये फॉर्म जर भरला समजा पुढच्या जाहिरातीमध्ये तर त्यांना सुनील भिरोड विचारले जातील. तर हे तुम्ही आपापल्या जिल्ह्यानुसार लक्षात ठेवायचे पोलीस भरतीवाल्यांनी, म्हणजे त्यांच्या संदर्भामध्ये ती माहिती आहे. आणि आता आपण नेक्स्ट मुद्द्याकडे जाऊया.
पुढचा मुद्दा जो आहे तो दिनविशेष आपल्याला या ठिकाणी रिवाईज करायचे. तर पहिला आपण जर बघितला जागतिक दिनविशेषामध्ये तर चार जानेवारी रोजी कोणता दिवस असतो, तर जागतिक ब्रेल दिन असतो. ब्रेल म्हणजे काय माहिती का, तर अंध व्यक्ती जे असतात, अंध व्यक्ती यांना लिहिण्यासाठी ब्रेल या शास्त्रज्ञांनी एक लिपी विकसित केलेली आहे आणि त्या लिपीला लिपीच्या त्याच्या योगदानामुळं त्या तो दिवस जो आहे तो शास्त्रज्ञानाच्या संदर्भामध्ये आपण काय म्हणतो त्याला, त्याच्या स्मरणार्थ ब्रेल दिन म्हणून साजरा केला जातो बघा. त्याच्यानंतर सहा जानेवारी जे आहे, सहा जानेवारीला जागतिक युद्ध अनाथ दिवस साजरा केला जातो. जागतिक युद्धातील अनाथ अनाथांचा हा दिवस आहे. याची या वर्षीची थीम काय राहिलेली आहे मग, तर orphan lives matter and standing up for war affected children. तर ही थीम आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट बघा आठ जानेवारी. आठ जानेवारीला कोणता दिवस असतो, तर जागतिक टंकलेखन दिन असतो किंवा टाईपरायटर किंवा टायपिंग दिवस आपण म्हणू शकतो त्याला, टायपिंग दिवस, जागतिक टायपिंग दिवस असतो. त्यानंतर दहा जानेवारी आहे. दहा जानेवारीला जागतिक हिंदी दिवस असतो. आता याच्यावरती तर आपल्याला बऱ्याचदा प्रश्न येतात म्हणून हा I am P आहे, तर याला थोडंसं विशेष फोकस करायचं तुम्हाला I am P म्हणून. आणि याची यावर्षीची थीम काय आहे, Hindi bringing traditional knowledge and artificial intelligence ही यावर्षीची जागतिक हिंदी दिवसाची थीम आहे. त्याच्यानंतर बघा पंधरा जानेवारी आहे. आता पंधरा जानेवारीला कोणता दिवस असतो, तर पंधरा जानेवारीला विश्व धर्म दिवस असतो. आता प्रत्येक दिवसाची थीम तुम्हाला पाठ करायची का, तर बिलकुल नाही. प्रत्येक दिवसाच्या थीमच्या बाबत तुम्ही जास्त टेन्शन घ्यायचं नाही. जे सिलेक्टिव्ह दिवस आहेत त्यांच्याच थीम पाठ करा, कारण सिलेबस खूप मोठा असतो, मग खूप असं म्हणजे हे होऊन जातं की ते सगळं पाठ होत नाही आपल्याला. आपण एक सिलेक्टिव्ह दिवस निवडायचे आणि त्यातले थीम पाठ करायचा, प्रश्न शक्यतो त्याच्यावरतीच येत असतो. मग याच्यानंतर पुढचा दिवस कोणता आहे, तर चोवीस जानेवारी. मग चोवीस जानेवारीला जर तुम्ही पाहिलं तर आंतरराष्ट्रीय शिक्षण दिवस आहे. आता आपल्याला शिक्षण दिवस महत्वाचा आहे, मग याची थीम पाठ करावं लागेल. लर्निंग फॉर लास्टिंग पीस ही त्याची थीम आहे. लर्निंग फॉर लास्टिंग पीस ही दोन हजार चोवीसच्या आंतरराष्ट्रीय शिक्षण दिनाची थीम आहे. त्याच्यानंतर पुढची आहे सव्वीस जानेवारी. आता सव्वीस जानेवारीला कोणता दिवस आहे, तर आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस असतो बघा. सीमा शुल्क म्हणजे काय, कर लावणे आहे की नाही, कर लावला जातो. सीमा शुल्क हा एक कराचा प्रकार आहे. तर मग हा जो दिवस आहे याची थीम काय आहे, customs engaging traditional and new partners with purpose. Customs engaging traditional and new partners with with purpose ही कोणत्या दिवसाची थीम आहे, आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिनाची थीम आहे. आणि त्यानंतर अठ्ठावीस जानेवारी आहे. आता अठ्ठावीस जानेवारीला कोणता दिवस असतो, तर डेटा प्रायव्हसी डे साजरा केला जातो. कोणता दिवस, डेटा प्रायव्हसी डे. हे जे दिवस आपण पाहतो हे दिवस कोणते आहेत, तर जागतिक दिनविशेष आहे जानेवारी महिन्यातला. आणि याच्यामध्ये क्रम जर तुम्ही बघितला तर जर समजा अगोदर दिवसाचा क्रम लक्षात ठेवायचा, ब्रेल लिपी, त्यानंतर युद्ध अनाथ दिवस, मग टंकलेखन, त्याच्यानंतर हिंदी, मग धर्म, त्याच्यानंतर शिक्षण, त्याच्यानंतर सीमाशुल्क आणि मग डेटा प्रायव्हसी, असा क्रम तुम्ही अगोदर घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग डेट जे आहे त्या डेटकडे वळायचं.
तर ते पाठ करायला थोडं सोपं राहतं. आणि यानंतर पुढचा दिनविशेष जर आपण बघितला तर तो राष्ट्रीय दिनविशेष आपल्याला रिवाईज करायचा, कारण आता आपला महिना जो आहे तो संपत आला आहे की नाही, मग आपल्याला हे राष्ट्रीय दिनविशेष आणि जागतिक दिनविशेष पाठ झाले पाहिजे, मग त्याच्यासाठी हे रिवाईज करणं गरजेचं आहे. तर चौदा जानेवारीपासून राष्ट्रीय दिनविशेष आपण या ठिकाणी पाहूया, कारण पहिले जे आहेत ते आपण बघितलेले आहेत. आता चौदा जानेवारीला बघितलं तुम्ही तर सशस्त्र सेना माजी सैनिक दिवस असतो बरं काय, म्हणजे माजी सैनिक जे असतात त्यांच्या संदर्भामध्ये हा दिवस आहे. पंधरा जानेवारीला लगेच सेना दिन असतो भारताचा आणि यावर्षी तो शहात्तरवा होता. कितवा होता यावर्षी? शहात्तरवा होता. आणि याची थीम कोणती होती? In service of the nation, in service of the nation पाठ करून टाकायची. आणि यावर्षीचा राष्ट्रीय सेना दिवस कुठं साजरा करण्यात आला? लखनौ या ठिकाणी साजरा करण्यात आला. सुरुवातीला जे होतं म्हणजे याच्या अगोदर दोन हजार बावीस पासून जर तुम्ही बघितलं बावीस पर्यंत तर लष्कराचं मुख्यालय जे असेल किंवा नौदलाचं मुख्यालय जे असेल किंवा वायुसेनेचं जे मुख्यालय असेल त्याच ठिकाणी हे प्रत्येकाचे स्थापना दिन जे आहे ते साजरे केले जायचे. पण त्याच्यानंतर त्याचं विकेंद्रीकरण करायला सुरुवात झाली, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी त्याला साजरा करण्यास सुरुवात झाली. मग हा लखनौला साजरा करण्यात आला, हे आपण लक्षात ठेवायचं. आणि आपला जो नौदल दिवस होता या वर्षीचा नौदल डे, हा आपल्या महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये साजरा करण्यात आला, सिंधुदुर्ग. आणि तिथंच त्यांनी एका किल्ल्यावरती काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी उद्घाटन केलं. तर ते मागे मी एका व्हिडिओमध्ये विचारलं होतं, एका विद्यार्थ्यांनी उत्तर काय दिलं होतं, पुणे. तर पुण्याचं जे जुन्नर आहे, जुन्नरला छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्यात उंच पुतळा उभारला जातोय. पण नौदल दिनाच्या निमित्तानं कुठं पुतळा उभारला असा प्रश्न विचारला तर सिंधुदुर्ग लक्षात ठेवायचं, तिथं एका किल्ल्यावरती ते पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं पंतप्रधानांच्या हस्ते. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा दिवस बघा आपल्या महाराष्ट्र शासनानं घोषित केलाय. कोणता घोषित केलाय? पंधरा जानेवारीला महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन आहे. पंधरा जानेवारीला कोणता दिवस आहे? महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन. हा भारताचे पहिले ऑलिम्पिक पदक विजेते खाशाबा जाधव यांच्या जयंतीच्या निमित्तानं साजरा करण्याचं महाराष्ट्रानं घोषित केलं आणि तो आपण साजरा पण केलेला आहे. त्याच्यानंतर बघा सोळा जानेवारी, सोळा जानेवारीला राष्ट्रीय स्टार्टअप दिवस असतो आणि या दिवशी काय करण्यात आलं तर स्टार्टअपची जी क्रमवारी आहे ती घोषित करण्यात आली. त्याच्यामध्ये महाराष्ट्र कितव्या कोणत्या याच्यामध्ये आहे गटामध्ये, तर टॉप परफॉर्मन्समध्ये आहे. हे तुम्हाला आपण त्या दिवशी सांगितलेलं आहे. ते पुन्हा एकदा आपण काय करतो, परफॉर्मन्स आहे की नाही, महाराष्ट्र टॉप परफॉर्मन्समध्ये एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं. आणि दोन हजार अठरा पासून ती यादी काय केली जाते, प्रसिद्ध केली जाते. नंतर तेवीस जानेवारी, तेवीस जानेवारीला काय असतं बरं, तर तेवीस जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती असते आणि तो दिवस पराक्रम दिवस म्हणून साजरा करण्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषित केला होता दोन हजार एकवीस मध्ये आणि तेव्हापासून हा पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा याच दिवशी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा काय असते, जयंती असते, म्हणजे दोघा जणांचं पुन्हा त्या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे. नंतर बघा चोवीस जानेवारी आहे. आता चोवीस जानेवारीला कोणता दिवस असतो तर राष्ट्रीय बालिका दिन साजरा केला जातो. कोणता दिवस साजरा केला जातो? राष्ट्रीय बालिका दिवस या दिवशी साजरा केला जातो. आता तुम्ही लक्षात घ्यायचं बघा, इथं बालिका आहे, इकडं आपण जर पाहिलं तर शिक्षण दिवस सुद्धा आहे, बरोबर. चोवीस जानेवारी आणि चोवीस जानेवारी. आंतरराष्ट्रीय स्तरावरती कोणता दिवस साजरा केला जातो तर शिक्षण दिवस. आंतरराष्ट्रीय स्तरावरती कोणता? शिक्षण दिवस. आणि राज्य राष्ट्रीय स्तरावरती कोणता? बालिका दिवस. मग बालिका शिक्षण हे दोन गोष्टी तुम्ही अशा कंबाईन करून त्याची एक ट्रिक बनवून लक्षात ठेवायचं आहे. मग बालिका शिक्षण बालिका शिक्षण दिवस झाला समजा जागतिक, राष्ट्रीय आणि जागतिक झालं की मग नंतर तुम्ही पर्यटन दिवसाकडे येणार. पर्यटन दिवस कधी आहे तर पंचवीस जानेवारीला आहे. पंचवीस जानेवारीला काय आहे? पर्यटन दिवस आहे. मग याची ट्रिक कशी लक्षात ठेवणार तुम्हाला? बालिका दिनापासून बालिका शिक्षित झाली, शिक्षित होऊन ती पुढे पर्यटनाला गेली. पर्यटन कधी केलं तिनं तर राष्ट्रीय मतदार दिनी तिनं पर्यटन केलं. म्हणजे आपण म्हणू शकतो ना, एखादा आपण शहरामध्ये राहायला असतो तर मग गावाकडे मतदानासाठी जातो का नाही, तर तसं प पंचवीस जानेवारीला मतदार दिन आहे, मग तुम्ही गावाकडे मतदानाला जाताना काय करता, फिरत फिरत जाता किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे तो पाहत जाता, म्हणजे पर्यटन करत जाता. तर अशा प्रकारे बालिका, बालिकाचे शिक्षण, शिक्षणावरनं पर्यटन, पर्यटनावरनं मतदान या गोष्टी जर तुम्ही क्लिक केल्या तर चोवीस पंचवीस जानेवारी तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षात राहून जाईल. तर तशा प्रकारे तुम्ही त्याला लक्षात ठेवू शकता. आता पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस आहे, तर याची थीम कोणती आहे तर मतदाना इतकं महत्त्वाचं काही नाही, मी मतदान करतोच, अशी याची मराठीमध्ये अर्थाची थीम आहे बघा. आता इंग्रजीमध्ये थोडी वेगळी आहे, पण आपल्याला मराठीत दिली तर आपण मराठीत लक्षात ठेवूया. त्यानंतर बघा सव्वीस जानेवारी आहे. सव्वीस जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असतो. एकोणीसशे तीस जो आहे त्या दिवसापासून आपण प्रजासत्ताक दिवस काय करत असतो, साजरा करत असतो, एकोणीसशे तीस सव्वीस जानेवारीपासून. आणि यावर्षी या दिवसाची थीम पण काय आहे तर स्त्री शक्ती आहे. काय आहे? स्त्री शक्ती आहे. आणि यावर्षी तुम्हाला नारी वंदन विधेयक आहे बघा, नारी वंदन विधेयक. तर हे नारी वंदन विधेयक सुद्धा आपल्याला माहीत असलं पाहिजे. याच्यानुसार महिलांना लोकसभा आणि कशामध्ये आरक्षण देण्यात आलेलं आहे तर लोकसभेमध्ये आरक्षण आणि विधानसभेमध्ये आरक्षण देण्यात आलेलं आहे. कशानुसार? नारी वंदन विधेयकानुसार. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर तीस जानेवारी आहे, तर तीस जानेवारीला राष्ट्रीय कुष्ठरोग दिवस असतो. कोणता दिवस असतो? राष्ट्रीय कुष्ठरोग दिवस असतो. कधी? तीस जानेवारीला. तर एवढी माहिती आपल्याला दिनविशेषाच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवायची आणि त्याच्या अनुषंगानं ज्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्या सुद्धा लक्षात ठेवायच्या आहेत. चला नेक्स्ट बघा. आता आता संक्षिप्त घडामोडी थोड्या चर्चेला घेऊया आणि त्याच्यानंतर मग आपण काय करूया, प्रश्न पाहूया. तर पहिली बाब या ठिकाणी तुम्हाला कौशल भवनाची येते बघा. कौशल भवन जे आहे तर हे जे आहे कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाची एक नवीन इमारत आहे आणि तिचं उद्घाटन भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कुठं करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. तर हे ठिकाण आणि कशाची इमारत आहे तर कौशल्य विकास मंत्रालयाची ती इमारत आहे.
तर हे तुम्ही लक्षात ठेवायचे, कारण याच्या अगोदर एकदा आपल्या ज्या अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन, है की नाही, निर्मला सीतारामन यांनी जीएसटी भवनाचं उद्घाटन केलं होतं गोवा या ठिकाणी. कुठं उद्घाटन केलं होतं? गोवा या ठिकाणी. आणि त्याच्यावरती प्रश्न डायरेक्ट एमपीएससीने विचारला होता. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे मागच्या प्रश्नाच्या अनुषंगाने की काय प्रश्न घेतात. आणि पोलीस भरतीवाल्यांसाठी ते सरळ सरळ जेवढं दिलेलं असते तसं तुम्हाला काही विचारू शकतात त्याच्यामध्ये. आणि सरासरी पोलीस भरती ज्यावेळेस येते त्यावेळेस सिंगल लाईन क्वेश्चन जे असतात ते मागच्या दोन चार महिन्यातले आणि त्याच्यानंतर एखाद दुसरा प्रश्न जो आहे तो त्याच्या वरच्या लेवलचा जात असतो. तर तुम्ही त्या दोन्ही पद्धतीनं तयारी ठेवायची आहे. आणि शक्यतो सिंगल लाईनमध्ये पाठ करायचं पोलीस भरतीवाल्यांना, आणि मल्टी लाईन किंवा प्रत्येक बाब जी आहे ती एमपीएससीसाठी गरजेची असते. त्यानंतर बघा एक्स एक्सरसाइज डेझर्ट नाईट युद्ध सराव आहे. आता युद्ध सरावाच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण त्या दिवशी माहिती पाहिली होती. आता पुन्हा एकदा थोडा एक युद्ध सराव आलाय. तर हा जो युद्ध सराव आहे तो भारत, फ्रान्स आणि युएई या तीन देशांच्या वायुदलांनी केलाय. आणि कुठं केलाय तर भारताच्या वायू क्षेत्रामध्ये केलाय. म्हणजे पर्टिक्युलर ठिकाण नाही, पण भारतात केलाय एवढं लक्षात ठेवायचं. भारताच्या वायू क्षेत्रामध्ये या वायुदलाचे जे विमान आहेत कुठले कुठले, युएई, फ्रान्स आणि भारत यांनी हा डेझर्ट नाईट नावाचा युद्ध सराव केलेला आहे. त्यानंतर तुम्ही पुढे पाहिलं तर स्वीडन हा जो आहे तो बत्तीसवा नाटोचा सदस्य होणार आहे. बघा आता आता कसं काय होणार आहे मग, तर स्वीडनला नाटोचा सदस्य होण्यासाठी तुर्की हा जो देश आहे याची संमती पाहिजे होती. म्हणजे शेवटचा देश होता तुर्की ज्यानं संमती दिली नव्हती स्वीडनला नाटोमध्ये सम सदस्य होण्यासाठी, तर ते तुर्कीनं आता दिलेली आहे. त्यामुळे काय झालंय, स्वीडन जो आहे तो आता नाटोचा बत्तीसवा सदस्य होण्यासाठी पात्र आहे. पण आता त्याला नाटोमध्ये त्याचं पुन्हा एकदा काय केलं जाईल, त्याच्यावरती प्रोसेस होईल आणि त्याच्यानंतर मग स्वीडन नाटोचा बत्तीसवा सदस्य होईल. मग या अनुषंगाने तुम्हाला नाटोचा एकतीसवा सदस्य कोण आहे हे माहीत असलं पाहिजे, कारण याच्यावरूनही बरेचसे प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारण्यात आले. मग एकतीसवा सदस्य कोण आहे तर फिनलँड बनलेला आहे. कोण बनलेला आहे? फिनलँड हा नाटोचा एकतीसवा सदस्य बनलेला आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा पुढे तुम्ही जर आलात तर भारतीय शेअर बाजार हा चौथा सर्वात मोठा शेअर बाजार ठरलाय. भारतीय शेअर बाजार कितवा ठरलाय? जगातला चौथा शेअर बाजार ठरलाय. तर याची माहिती कोणी प्रसिद्ध केली? ब्लूमबर्गनं प्रसिद्ध केली, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर हाँगकाँगचा जो शेअर बाजार आहे त्याला मागे टाकून आपण चौथ्या क्रमांकावर आलो, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर एवढ्या काही बाबी होत्या ज्या आपल्याला महत्त्वाच्या होत्या, आपण अभ्यासल्यात आणि आता आपण याच्यावरती चर्चा करूया आणि त्याचे प्रश्न जे आहेत ते पाहूया. चला पहिला प्रश्न बघा, कोणत्या देशाच्या संसदेनं वादग्रस्त ऑनलाईन सुरक्षा विधेयक मंजूर केलं? आता हा प्रश्न तुम्हाला इकडे आपण याच्यामध्ये घेतला नाही, पण तरी सुद्धा आता बघा या ठिकाणी उत्तर जर पाहिलं तुम्ही तर इथं जर बघितलं श्रीलंका जो आहे हा श्रीलंका यानं हे वादग्रस्त सुरक्षा विधेयक जे आहे ते मंजूर केलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दुसरा या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि त्याच अनुषंगाने इतर देश तुम्हाला दिसते, तिथे तैवान आहे. आता तैवानमध्ये नुकतीच निवडणूक झालेली आहे, पण या तैवानशी संबंध तोडले त्या नैरू या देशानं. कोणत्या देशानं? नौरू नावाचा जो देश आहे या देशानं तैवान सोबतचे संबंध तोडून त्यांना चीन सोबत संबंध जे आहेत ते प्रस्थापित केले. त्यामुळे हे तीन देश सध्या चर्चेत आहेत, हे एक लक्षात ठेवा. कारण चीनचं असं मत आहे की तैवान त्यांचा प्रदेश आहे, त्यामुळे चीन तैवानवरती दबाव आणत असतो आणि त्या तैवानसोबत खूप कमी देशांचे राजनैतिक संबंध आहेत. आता त्याच्यातला एक देश बाहेर गेला तो म्हणजे नैरू, आणि तो आता चीनसोबत त्यांना राजनैतिक संबंध प्रस्थापित केलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, हा क्रीडा घडामोडीमधला आहे आणि क्रीडा हा चॅप्टर आयोगाचा खूप आवडता चॅप्टर आहे. क्रीडा घडामोडीमध्ये एक किंवा दोन प्रश्न आपल्याला कायम पाहायला मिळत असतात. तर प्रश्न बघा, सलग दुसऱ्यांदा I C C T twenty player of the year कोण ठरला आहे? आता I C सीचा T twenty player of the year, ज्याला गेल्या वर्षीचा माहिती त्याला या वर्षीचा कळून जाईल, कारण प्रश्नात दिले सलग दुसऱ्यांदा. तर या ठिकाणी बघा, पॅट कॅमिन्सच्या बाबतीमध्ये लक्षात ठेवा, कसोटी संघ जो आहे, टेस्ट संघ, I C सीचा टेस्ट संघ, त्याचा तो कर्णधार ठरलाय. रोहित शर्मा ओडीआयचा कर्णधार ठरलाय. सूर्यकुमार यादव टी ट्वेंटीचा कर्णधार ठरलाय आणि विराट कोहलीला तो एक पुरस्कार मिळाला, आपण काल पाहिलं होतं, तुम्हाला त्याचं नाव आठवत नाही, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे, कारण आत्ताच झालेलं आहे त्यामुळे थोडं हे होत आहे. आणि सूर्यकुमार यादव जो आहे तो सलग दुसऱ्या वर्षी I C C T twenty player of the year म्हणून निवडण्यात आलेला आहे. त्याला त्याला तो सन्मान दिलेला आहे. कोणी दिलेला आहे? I C सीनं. आणि याच अनुषंगानं तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे मला, I C C world cup झाला बघा, I C C world cup बरोबर, डब्ल्यू वर्ल्ड कप दोन हजार तेवीस झाला. मग या दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपचा उपविजेता तुम्ही सांगायचा आहे. कोण सांगायचा आहे? उपविजेता कोण आहे हे सांगायचं आहे. आणि विजेता मी तुम्हाला सांगतो, ऑस्ट्रेलिया त्याचा विजेता आहे. कोण विजेता आहे? ऑस्ट्रेलिया. उपविजेता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. वर्ल्ड कप कोणत्या देशात झाला? भारतात झाला होता. कुठं झाला होता? भारतामध्ये, बरोबर. आपल्या भारतामध्ये हा वर्ल्ड कप झाला होता, त्याचा उपविजेता तुम्ही सांगणार आहात, विजेता ऑस्ट्रेलिया आहे हे मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर बघा पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, ब्लूमबर्गच्या आकडेवारीनुसार हाँगकाँगला मागे टाकत कोणत्या देशाचा शेअर बाजार पहिल्यांदा जागतिक स्तरावर चौथा सर्वात मोठा शेअर बाजार ठरलाय? तर उत्तर सगळ्यांना माहीत असेल, भारत. आपण आता चर्चा केली आहे की नाही, पर्याय क्रमांक दुसऱ्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तुर्कीच्या संसदेनं कोणत्या देशाच्या नाटो सदस्यत्वाच्या प्रस्तावाला मान्यता दिली? आता नाटो जे आहे, नाटोची स्थापना कधीची आहे? एकोणीसशे एकोणपन्नासची आहे, बरोबर. नाटो एकोणीसशे एकोणपन्नासला स्थापन झाली, तिचा एकतीसवा सदस्य फिनलँड बनलेला आहे, बरोबर. फिनलँड एकतीसवा सदस्य आहे आणि आता बत्तीसवा सदस्य जो आहे तो बनणार आहे स्वीडन, म्हणजे पर्याय क्रमांक तिसरा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. बत्तीसवा सदस्य कोण बनणार आहे? स्वीडन बनणार आहे.
यानंतर आपण नेक्स्ट प्रश्न पाहूया. यंदा कोणत्या राष्ट्रीय दिवसाची संकल्पना स्त्री शक्ती अशी आहे? आता राष्ट्रीय दिवस कोणता आहे की ज्याची स्त्री शक्ती संकल्पना यावर्षी आहे? तर नुकतंच भारताचे पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी यांनी घोषित केलेला आहे की बाबा भारताचा जो राष्ट्रीय प्रजासत्ताक दिन असणार आहे त्याची थीम यावर्षी स्त्री शक्ती अशी असणार आहे असं त्यांनी घोषित केलं. मग प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो? तर सव्वीस जानेवारीला साजरा केला जातो, हे सगळ्यांना माहित आहे, बरोबर. आता या सव्वीस जानेवारीचे प्रमुख अतिथी कोण आहेत? तर फ्रान्सचे ते राष्ट्राध्यक्ष आहेत. काय नाव आहे त्यांचं? इमॅन्युअल मॅक्रॉन असं त्यांचं नाव आहे, बरोबर. मॅक्रॉन हे भारताचे यावर्षीचे प्रमुख अतिथी आहेत. आणि जयपूरला त्यांनी काय केलं आज? जयपूरला त्यांनी रॅली पण केलेली आहे, तर तो एक मुद्दा आहे. आणि फ्रान्सचा उल्लेख आला तर फ्रान्सनं भारताच्या पंतप्रधानांना यावर्षी राष्ट्रीय पुरस्कार देखील दिलेला आहे. फ्रान्सचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार, तो सुद्धा आपल्याला माहीत असला पाहिजे. दोन हजार तेवीस मध्ये दिला यावर्षी, म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये, हा ते पण लक्षात ठेवणार आहात. तीस जानेवारीला राष्ट्रीय कुष्ठरोग दिवस असतो. मतदार दिन जो आहे तो पंचवीस जानेवारीला साजरा केला जातो आणि बालिका दिवस जो आहे तो चोवीस जानेवारीला असतो, हे आपण पाहिलेलं आहे. चला नेक्स्ट प्रश्न. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर पाहण्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक करणं गरजेचं आहे, कारण तुमच्या लाईक खूप महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवण्यास काय म्हणतो आपण त्याला प्रोत्साहन मिळतं. तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर तुमच्याकडे जर टेलिग्राम चॅनल्स टेलिग्राम ग्रुप्स असतील तर तिथे सुद्धा तुम्ही आपले चॅनलचे लिंक शेअर करू शकता आणि तुमचं एक योगदान आपल्या चॅनलमध्ये देऊ शकता. तर आता आपण प्रश्नाकडे जाऊया. तर या ठिकाणी बघा, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू आपल्याला विचारलेत. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर फुलारी हा शब्द जो आहे, हा फुलारी कुठले आहेत? औरंगाबाद किंवा जुना औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर, बरोबर. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कोणतं विद्यापीठ आहे? तर या ठिकाणी आहे बामू विद्यापीठ किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, त्याचे ते कुलगुरू म्हणून नियुक्त झाले. त्यानंतर सुनील भिरुड आहेत. सुनील भिरुड हे कुठले कुलगुरू बनले? तर पुण्याचं जे तंत्रज्ञान विद्यापीठ आहे तिथले ते कुलगुरू बनलेत. आणि मग जगदीप धनखड तर पॉंडिचेरीचे आहेत, पॉंडिचेरी. मग उरलं कोण? तर उरले आता मिलिंद बारहाते, म्हणजे पर्याय क्रमांक दुसरा योग्य उत्तर असलं पाहिजे. पर्याय क्रमांक दुसराच योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. चला नेक्स्ट बघा, एक्सरसाइज डेझर्ट नाईट वायुदल सराव कोणत्या देशांनी आयोजित केला? आता हा युद्ध सराव जो आहे तो नुकताच आयोजित झाला आहे आणि याच्यातले देश तुम्हाला चांगले लक्षात ठेवावे लागणार आहेत की कोण होतं बाबा याच्यामध्ये सहभागी. आता हे थोडं कन्फ्युजिंग होणार आहे तुम्हाला, कारण आता जरी बघितलं असेल तर पर्याय पाहून तुम्हाला आता तिथं कन्फ्यूज होत असेल आणि त्याच्यासाठी दिलेलं आहे मी मुद्दा म्हणून. तर या ठिकाणी उत्तर जर पाहिलं तुम्ही तर भारत, फ्रान्स आणि यू ए ई पर्याय क्रमांक चार या ठिकाणचं बरोबर उत्तर आहे.
पर्याय क्रमांक चार. चला नेक्स्ट, जागतिक शिक्षण दिन कधी साजरा करण्यात आला? जागतिक शिक्षण दिन तुम्हाला काय सांगितलं होतं मी, बालिका आहे, बरोबर, एक बालिका हिनं शिक्षण घेतलं, बरोबर, शिक्षण घेऊन ती कुठं गेली, मतदानाला गेली. आणि मतदानाला गेल्याच्या नंतर तिनं गाव फिरलं की गावात ती तिच्या गावामध्ये शेतामध्ये फेरफटका मारून आली, तर म्हणजेच काय, तर तिनं पर्यटन केलं, बरोबर, पर्यटन केलं. तर हे दोन दिवस कोणते आहेत, चोवीस जानेवारी, बरोबर. आणि शिक्षण दिन जो आहे तो जागतिक. त्याच्यानंतर इकडं मतदानाचं पर्यटनाचं कोणता दिवस आहे, पंचवीस जानेवारी. ही तुम्हाला मी ट्रिक सांगितली होती मागवाशी, बरोबर. तर त्याच्यानुसार जर तुम्ही पाहिलं तर चोवीस जानेवारी या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. चला यानंतर पुढे जाऊया. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय बालिका दिन कधी साजरा करण्यात आला? तर विद्यार्थी मित्रांनो आत्ताच आपण पाहिलं की राष्ट्रीय बालिका दिन जो आहे तो देखील चोवीस जानेवारीला असतो, म्हणजे पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. चला त्याच्यानंतर पंचवीस जानेवारीला काय असतो, तर मतदार दिन असतो. सव्वीस जानेवारीला राष्ट्रीय प्रजासत्ताक दिन आणि तेवीस जानेवारी जे आहे ते जाऊ द्या. चला पुढचं बघा, नवी दिल्ली या ठिकाणी कौशल भवन या कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन कोणी केलं? तर कौशल भवनाचं उद्घाटन भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झाले, म्हणजे पर्याय क्रमांक पहिला या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतंच काय उद्घाटित करण्यात आलं, तर बावीस जानेवारी तारीख व्यवस्थित लक्षात ठेवायची, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्या लक्षात ठेवणार आहात. अयोध्या या ठिकाणी राम मंदिराचं उद्घाटन नरेंद्र मोदींच्या हस्ते झालेलं आहे, राम मंदिर लक्षात ठेवायचं, बरोबर. आणि बाकी अमित शहा वगैरे ते आहेत, त्यांचे वेगवेगळे उद्घाटन आहेत. चला तर याबरोबर आपले जे आजचे प्रश्न आहेत ते या ठिकाणी आपले संपलेत. आपली जी व्हिडिओ होती त्यातली सगळी इन्फॉर्मेशन आपण शेअर केली आहे. आता आपण जाता जाता आपल्या पी डी एफ बद्दल माहिती देऊया. आपली जी वार्षिक पी डी एफ आहे, वार्षिक पी डी एफ हिचे पेज आहेत बघा पाचशे दहा. किती पेज आहेत? पाचशे दहा. ही तुम्हाला राज्यसेवा प्लस कंबाईन या परीक्षांसाठी महत्त्वाची आहे. आणि त्याच्याबरोबर पोलीस भरतीवाले जर असतील, पोलीस भरती आणि सरळ सेवा, पोलीस आणि सरळ सेवा, सरळ सेवा यांच्यासाठी वन लाईनर पी डी एफ आहे बघा, वन लाईनर जी पी डी एफ तुम्हाला सप्टेंबर पासून मिळते, सप्टेंबर. तर हिची किंमत जी आहे ती दहा रुपये प्रति महिना आहे, बरोबर, दहा रुपये पर मंथ अशी आहे.
आणि ही जी तुम्हाला मिळते ही सवलतीमध्ये तुम्हाला पन्नास रुपयामध्ये मिळते. तर ही तुम्ही वार्षिक पी डी एफ घेऊ शकता किंवा तुम्हाला वन लाईनर हवे असतील तर वन लाईनर दहा रुपये पर मंथनं मिळतात. आणि याच्यानंतर वार्षिक नंतर जानेवारीचे जे काही मासिक पी डी एफ आहे ती तुम्हाला वीस रुपयामध्ये मिळते. त्याच्यासोबत तुम्हाला ही वन लाईनरची पी डी एफ फ्री मिळते. आणि हे सगळं खरेदी करण्यासाठी हा जो नंबर दिलेला आहे त्र्याण्णव छप्पन एकाहत्तर छप्पन तेहतीस हा माझा नंबर आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तर याबरोबर आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जाता जाता सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा आणि असेच अभ्यास करत राहा, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, कारण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याहीपेक्षा अत्यंत चांगले व्हिडिओज आणि दुसरं म्हणजे काही दिवसामध्ये आपण यूट्यूबवरती पुन्हा एक व्हिडिओ घेणार आहोत, जो व्हिडिओ आपल्याला कंबाईन आणि राज्यसेवेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा असणार आहे. तर त्याची तयारी मी सध्या करतोय. ॲनालिसिस झाल्याच्या नंतर व्हिडिओ यूट्यूबवरती येईल, तर तो सुद्धा तुम्ही बघू शकता, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये अत्यंत फायदा होणार आहे. पण थोडे दिवस थांबा, कारण आता मी पूर्ण ते पुस्तकाचा अभ्यास करून त्यातले मेन मेन पॉईंट बाजूला करून पुन्हा आपल्याला त्यात किती हे राहील परीक्षेच्या दृष्टीने त्याचं महत्त्व राहील ते सगळे वेगळे काढून वेगळे मुद्दे काढून त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो देखील व्हिडिओ काही दिवसामध्ये येईल. तोपर्यंत आपण डेली तर आपण सराव करतोच. हा डेली सराव आपल्यासाठी एक आपण काय म्हणतो संजीवनी राहणार आहे तुमच्यासाठी ही, कारण याच्यामध्ये तुम्हाला डेली सराव केल्यामुळं करंट जे आहे तुम्ही लिंक राहता त्या सब्जेक्टचे, आणि त्याच्यानंतर पुस्तक रीड करा किंवा पी डी एफ रीड करा, त्यामुळे तुम्हाला अजून ते समजायला सोपं जातं. तर दोन्ही गोष्टी तुम्ही करत राहताल अशी अपेक्षा आहे आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळवाल. तर या सगळ्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि या ठिकाणी थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.